श्री क्षेत्र पंढरी नगरीत लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार नामदास परिवार व संत मंडळींच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार लोकप्रिय उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे यांना मिळाल्याबद्दल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांचे मार्गदर्शनाखाली भव्य नागरी सत्कार करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले, सरपंच संजयजी साठे यांच्या वतीने शिवतीर्थावर उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे यांचा वारकऱ्यांची वेशभूषा, पगडी, वीणा, चिपळ्या आणि भला मोठा हार देऊन शिंदे साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जय जिजाऊ जय शिवराय, शिंदे साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या घोषणा देण्यात आल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा शिवतीर्थावर दाखल होताच कार्यकर्त्यांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि हलगीच्या तालावर हजारोंच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी जमलेली तुफान गर्दी पाहता जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची युवकांमध्ये मोठी क्रेज वाढल्याचे दिसून येत आहे.